Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काहीतरी अशा कळत न कळत अशा चुका करून जात असतो ना, ज्यामुळे आपल्याला आप-, आपण कायम हे अडचणी, आपल्या आपले दुःख, आपले दरिद्रता, आपल्या संकट हे सुटत नाही आणि ते वाढत जात असतात. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं देवदेव करतो, एवढी सेवा करतो, तरी देखील आपल्यासोबतच असं का होतं, किंवा आपण जास्त सेवा करतो म्हणून आपलं असं होतं का, किंवा काही वेळेस तर काही लोकं असे म्हणतात की जेवढं देवदेव केलं तेवढं आपल्या मागे लागत असतं, असं देखील मी काहीच्या तोंडून ऐकलेलं आहे. त्यामुळेच आपण आणि असं हे करत असताना, सेवा करत असताना किंवा देवदेव तुम्ही भरपूर करत आहात, सेवा भरपूर करत आहात, तरी देखील त्या सेवेचं फळ मिळत नाहीये किंवा दुःख, संकट, अडचणी तुमच्या संपतच नाहीयेत, समस्या आपल्या संपत नाहीये, त्याच्यावर काही सोल्युशन येत नाहीये, तर आपण कळत न कळत अशा काहीतरी चुका करत असतो. आणि त्याच चुका आज काय आहेत ज्या तुम्ही जर करत असाल तर त्या आत्ताच्या आत्ता थांबवा किंवा, अ, त्यामध्ये बदल घडवून आणा. तर त्याच चुका आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, सगळ्यात पहिली चूक म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला अगोदर बघायचं आहे की आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा आणि इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती आहे का. आपण ज्या देवाची सेवा करतो आहे, किंवा हे बघा, इष्टदेव आणि कुलदेवी देवता हे वेगळे असतात, हे लक्षात घ्या. इष्टदेव म्हणजे कोण? ज्यांना आपण मानतो, ज्यांची आपण पूजा करतो, आपण ज्यांना गुरु मानतो, ज्यांची आपण सेवा करतो, ते म्हणजे आपले इष्टदेव असतात. आणि कुलदेवी कुलदेवता जे असतात ते आपले कुळाचे देवी देवता असतात, जे आपल्या कुळाचं रक्षण करत असतात. त्या, त्यामुळे आपण आपले कुलदेवी कुलदेवता हे, अ, त्यांना ते आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, त्यामुळे त्यांची से सुद्धा सेवा करणं, त्यांचे सुद्धा फोटो आपल्या देवघरामध्ये असणं, मूर्त्या देवघरामध्ये असणं तेवढंच गरजेचं असतं. हे बघा, जेवढी तुम्ही इष्टदेवतेची सेवा करता आहात तेवढी कुलदेव देवतांची सुद्धा सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. आणि जेवढी कुलदेवी कुलदेवतांची सेवा करता आहात तेवढीच इष्टदेवतांची सेवा करणं सुद्धा तुम्हाला तितकंच गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर तुमच्या घ-, देवघरामध्ये यापैकी दोन्हीपैकी कोणीही नसेल किंवा कोणीही एक, एक असेल एक नसेल, तर ते पहिले आपला देव्हारा अगोदर नीट करा. कारण आपण ज्यांची सेवा करत आहोत, जे आपल्या कुळाचं रक्षण करत आहेत, त्यांची, अ, त्यांचं आपल्या देवघरामध्ये स्थान असणं अत्यंत गरजेचं असतं.
त्यामुळे आपल्या संकट, दुःख, आपल्या देवघरा जर देवघर जर नीट असेल ना, आपला देव्हारा जर नीट असेल ना, तर आपल्या पन्नास टक्के समस्या या तिथेच सोडवल्या जात असतात. त्यामुळे आपल्या देवघराकडे पण आपल्याला लक्ष देणं हे तितकंच गरजेचं असतं. आता दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये येताना आपल्याला चप्पल, बूट हे उलथे उलट पडलेले जर दिसले तर ते सगळ्यात अगोदर आपल्याला नीट करायचे आहे, तर नंतर आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे, हे लक्षात घ्या. बरेच जण असे बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं जातं की हे बघा, सहसा म्हणजे आपल्याला आपले घरातले चप्पल, बूट हे पालथे पड पडूच देता कामा नये, पण कोणाच्या धक्क्यामुळे किंवा लहान मुलं असतील तर ते खेळतात, त्यामुळे सुद्धा ते होऊन जातं. पण असं दिसलं तर आपण ते ताबडतोब नीट करायचं आहे. जर असं नाही केलं तर आपल्या घरावर ही माता लक्ष्मी ही रुष्ट होत असते. त्यामुळे आपल्याला ही गोष्टसुद्धा लक्षात घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्याला कोणी नखं कुरतडत असेल तर आपल्या घरामध्ये दरिद्री येत असते. आपण अगोदरसुद्धा हे ऐकलेलं असेल, कोणीही हे बघा, लहान मुलंच कुरतडत नाही असं नाही, काही घरामध्ये काही मोठ्या माणसांना सुद्धा तशी सवय असते बघा, नख खाण्याची, नख कुरतडत बसण्याची, तर ती सुद्धा अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री येत असते. त्यामुळे आपल्या घरातील समस्या या वाढत असतात. आपल्या घरामध्ये आरोग्य हे सगळ्यांचं कोणाच्या ना कोणाच्या आरोग्य समस्या या चालूच असतात. त्याच गोष्टीमुळे तेच ते तीच व्यक्ती कायम आजारी पडत नाही, तर घरातले इतर सुद्धा सगळे सदस्य हे आजारी पडत असतात. त्यामुळे जर आपल्याला ही अशी सवय असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणाला असेल तर ती ताबडतोब बदलावी. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण जेवण करताना काही जण बघा पोळी किंवा भाकर असं कुरतडून खात असतात. बऱ्याच मोठ्या जणांना सुद्धा सवय असते, काही स्त्रियांना सुद्धा बऱ्याच सवय असते अशी की ते असं घास कुरतडून कुरतडून खात असतात. त्यामुळे जर हे बघा, आपण आपल्या घरामध्ये जे काही अन्न होतं ना, तर ते आपल्या अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादामुळे होतं. आणि जर आपण त्या अशा गोष्टी केल्या तर अन्नपूर्णा माता ही आपल्या घरावरून रुष्ट होत असते, आपल्यावर रुष्ट होत असते. आणि त्यामुळे जर अन्नपूर्णा मातेचा आणि लक्ष्मी मातेचा जर आपल्या घरावर आशीर्वाद असेल तरच आपलं घर हे सुखसंपन्न असतं, सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते, आरोग्य आपल्या घरावर असतं. त्यामुळेच आपल्या अन्नपूर्णा मातेसोबतच लक्ष्मी मातेचा सुद्धा आशीर्वाद असणं हे तितकंच गरजेचं असतं. ज्या घरात अन्नपूर्णा माता नाही त्या घरात लक्ष्मी मातासुद्धा टिकत नसते. त्यामुळेच आपल्याला अशा जर आपल्या घरामध्ये सवय असतील तर आपल्याला त्या ताबडतोब बदलायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जो कोणी अतिथी येतो त्याचा आपल्याला आदर मान सन्मान हे आपल्या अगदी मनापासून करायचा आहे. हे बघा, अतिथी म्हणजेच काय, तर ते कधीही येतात, असंच नाही की ते ठरवून येतात वगैरे, तर ते कधीही येतात. आणि अतिथी देवो भव हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामुळेच आपल्या अतिथीला अगदी देव मानून आपल्या अतिथीच्या स्वरूपात हे परमेश्वर आपल्या घरामध्ये येत असतो. आपल्या अतिथीच्या स्वरूपात आलेली स्त्री ही आपल्या घरातली लक्ष्मी असते. त्यामुळे आपल्याला अतिथीचा आदर मान सन्मान हे व्यवस्थितरित्या करायचा आहे, हे लक्षात घ्या. आपण बऱ्याच वेळेस असं म्हणून जातो की कशाला आले हे, काय आले, कळत न कळत आपल्याकडून होऊन जातं. कारण आपण काही वेगळे कधी कधी प्लॅन्स केलेले असतात, काही वेळेस काही ठरवलेलं असतं, आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं किंवा काही कामं असतात आपल्या घरामध्ये, त्यामुळे आपल्या तोंडून सहजासहजी असं निघून जातं. पण याचा भरपूर मोठा प्रभाव हा आपल्या कुटुंबावर पडत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला कुठे कोणीही कधीही अतिथी आला तर त्या त्याला कंटाळा न करता आपल्याला त्याला आदर सत्कारानेच आपल्याला त्याचा मान सन्मान करायचा आहे, हे लक्षात घ्या. अगदी सकाळच्या आणि पहाटे सूर्योदयाच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये कोणीही झोपून राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, अगदी अतिशय वृद्ध माणसं असतील किंवा लहान मुलं असतील त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण आपल्यासारखे धडधाकट जे चालता बोलता आहेत, चांगले आहेत, तर त्यांनी त्यांनी खास करून महालक माता लक्ष्मी ही, हे बघा, सकाळी आणि संध्याकाळी आपल्या पृथ्वीतलावर माता लक्ष्मीचा वावर असतो आणि त्यामुळे जर आप माता लक्ष्मीला झोपलेलं दिसलं कोणी तर ते रुष्ट होत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे त्यांच्या आगमनाच्या वेळेस खास करून सकाळ आणि संध्याकाळी त्रिकाल संध्येच्या वेळी आपल्या घरामध्ये कोणीही झोपून राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर अशा या काही चुका आहेत ज्या आपण कळत न कळत करून जातो, पण त्या त्या चुका आपल्या घरातून दरिद्री कधीही जाऊ देत नाही. त्यामुळे आपल्याला या चुकांवर, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण भरपूर असा मोठा परिणाम त्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या कुटुंबावर होत असतो. त्यामुळेच आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. तेव्हाच आपल्याला आपल्या केलेल्या संपूर्ण सेवेचं, आपल्या केलेला आपण जे काही देवदेव करतो, जी काही सेवा करतो त्याचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.